श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दत्त जयंती आणि आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर संध्याकाळी दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत, दुःख आहेत, विघ्न आहेत तर ते सुद्धा दूर होतील आणि माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये विशेष कृपा होईल. माता लक्ष्मी ज्यावेळेस आपल्या घरामध्ये प्रसन्न असतात तर त्यावेळेस आपल्या जीवनातील जे काही त्रास असतात तर ते खूप दू लवकर दूर होत होत असतात. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे, जीवनामध्ये जे काही संकट आहेत, विघ्न आहेत तर ते दूर व्हावे असं प्रत्येकाला वाटत असतं. पण काय होतं, ज्यावेळेस हे विघ्न हे दोष आपल्यासोबत असतात तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते आणि आपल्या मनातल्या ज्या इच्छा असतात तर त्या पूर्ण होत नाही. एखादं घर जर तुम्ही बघितलं ना, त्यांच्याकडे खूप पैसा असतो पण त्या पैशाचा काहीच उपयोग नसतो, कारण का घरामध्ये शांतीच नसते, घरामध्ये एकोपा नसतो. त्यामुळे अशा प्रकारची लक्ष्मी आपल्याला नको आहे. आपल्याला लक्ष्मी कशी पाहिजे तर थोडासा जरी आपल्याकडे पैसा असला तरीही चालेल, पण घरामध्ये शांती पाहिजे, घरामध्ये एकोपा पाहिजे, घरामध्ये संगत पाहिजे, ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये पाहिजे. तर त्यासाठी ज्यावेळेस या गोष्टी आपल्यासोबत असतात ना तर त्यावेळेस माता लक्ष्मी अजून आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळे आजच्या दिवशी प्रयत्न करा की घरामध्ये भांडण तुम्ही करणार नाही, घरामध्ये एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करा, घरातील वादविवाद जे आहेत तर ते दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. एक दिवस असा असतो ना, ह्या जे काही विशिष्ट दिवशी आपण जर हे भांडण तत् हे जर आपण करत राहिलो तर काय होतं, ते पूर्ण दिवसभर किंवा पूर्ण तो महिना आपला आपल्यासोबतच असतो. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर करून बघा, तुम्हाला ह्या उपायाचा नक्की फायदा होईल. उपाय काय करायचा आहे तर तो बघूया. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती घेतली तरी चालेल. दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिवा तूप नसेल तर मग तेल टाका, पण शक्यतो करून प्रयत्न करा की तूपच तुम्ही या दिव्यामध्ये टाकाल, कारण तुपाचे ज्यावेळेस आपण दिवा लावतो तर त्याने माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. तर यामध्ये जी वात तुम्हाला टाकायची आहे तर ती लांब वात टाकायची आहे. दोन वातींची एकत्र वात तयार करायची आणि एक वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवाला खाली आसन द्यायचं आहे. आसन म्हणजे एक प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक लवंग, एक वेलची आणि एक तांदळाचा दाणा, तांदळाचा जो दाणा आहे तर तो अखंड असावा, तुटलेला फुटलेला वगैरे घेऊ नका. ए लवंग वेलचीसुद्धा ती अखंड असावी आणि वेल लवंग जी आहे तर ती फुलवाली असावी, तुटलेली फुटलेली घेऊ नका. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला एकत्र घ्यायच्या आहेत हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये धरायचा आहे. दिवा जो आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि लवंग, वेलची आणि जो तांदळाचा दाणा आहे तर त्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. ती म्हणजे आपल्याला कनकधारा स्तोत्रमची. कनकधारा स्तोत्रम हे माता लक्ष्मीच्या म्हणजे आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मी येत असते, आपल्या घरामध्ये जो पैसा असतो तर त्या पैसा येण्यासाठी, अपार धनसंपदा प्राप्त करून घेण्यासाठी कनकधारा स्तोत्रम हे खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे. तर त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं तुमच्या घरामध्ये या लवंग, वेलची आणि तांदळाच्या दाण्यावरती सेवा करायची आहे. हा जो हात आहे तर तो तुम्हाला देवघराकडे अशा पद्धतीने सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती सेवा करायची आहे, ती म्हणजे कनकधारा स्तोत्रमची. तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे आपलं यूट्यूब वगैरे असतं तर त्यावरती तुम्ही लावून द्या आणि तुम्ही फक्त श्रवण करून तिथे हात जोडून नमस्कार करून बसले तरी चालेल. कनकधारा स्तोत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. माता लक्ष्मीला प्रणाम करायचा आहे, नमस्कार करायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर कर, दारिद्र्य दूर कर, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. जी घरामध्ये प्राप्त लक्ष्मी आहे तर ती स्थिर होऊ दे, अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीचा ह्या जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. त्यानंतर या दिव्या दिवा थंड झाल्यानंतर म्हणजे दिवा विझल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या निर्माल्यामध्ये टाकून द्या. वात जी आहे तर ती पण निर्माल्यात टाका. दिवा स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर करून बघा, तुम्हाला नक्की या उपायाचा फायदा होईल आणि घरातील सर्व दोष, अडचणी, विघ्न, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर मार्गशीर्ष पौर्णिमा किंवा दत्त जयंतीच्या दिवशी ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर त्याचे अनुभव आपल्याला खूप लवकर येत असतात. करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.